कपिल पाटील यांच्या प्रचाराचा शहापूर तालुक्यात झंझावात. शहराबरोबरच ग्रामीण भागात ग्रामस्थांबरोबर संवाद. उत्तर महाराष्ट्र मित्रमंडळाचा पाठिंबा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार व केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांनी बुधवारी दिवसभर शहापूर तालुक्याचा झंझावाती दौरा केला. या दौऱ्यात शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील ग्रामस्थांबरोबर संवाद साधला गेला. कपिल पाटील यांचे ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आले, तर वासिंद येथील सुमारे 600 कुटुंबांनी एकत्र येऊन स्थापन केलेला शहरातील प्रसिद्ध उत्तर महाराष्ट्र मित्र मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांनी कपिल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीने प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजपा, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, रिपब्लिकन पक्ष, आठवले आणि कुणबी सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून नियोजनबद्ध प्रचार करीत नागरिकांबरोबर संवाद साधला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात केलेल्या कार्याबरोबरच कपिल पाटील यांनी लोकसभा मतदारसंघात केलेल्या 35,000 कोटी रुपयांच्या विकास कामांची माहिती दिली जात आहे. पुढील उज्ज्वल भविष्यासाठी पुन्हा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. शहापूर तालुक्याच्या दौऱ्याला वासिंद येथून सुरुवात करण्यात आली. गावागावांमध्ये कपिल पाटील यांचे स्वागत करण्यात आले. वासिंद, आसनगाव, चेरपोली, आटगाव, खर्डी, पळशीन, बिरवाडी आदी भागात स्थानिक राजकीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित व्यक्तींबरोबरच ग्रामस्थांशी संवाद साधला. तर शहापूर येथे बुद्धिजीवी वर्ग असलेल्या डॉक्टर, वकील, व्यापारी आणि सिंधी, तेली, बोहरा, नाभिक समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पळशीन येथे छोटी रॅली काढून सभा झाली. या दौऱ्यात यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, भाजपाचे शहापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख अशोक इरणक, नंदकुमार मोगरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर सासे, भाजपाचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, मनसेचे तालुका प्रमुख विजय फेरे आदींची उपस्थिती होती. या दौऱ्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयाचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.